हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची उद्या जयंती आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे बदलापूर येथे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण झाले. यासाठी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर असलेल्या बदलापुरात शिवरायांचा भव्य पुतळा बसवण्यात आला आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण झाले. बुधवारी हा पुतळा शहरात आणण्यात आला होता. बदलापूर शहराच्या पूर्व भागातून निघालेल्या भव्य मिरवणुकीत नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. येथे साहसी खेळ, पारंपरिक वेशातील मुले मुली, ढोल ताशा पथक अशी ही भव्य मिरवणूक शहराच्या पूर्व भागातून उल्हास नदीपर्यंत नेण्यात आली होती.
तलवार देऊन या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ही अतिशय माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रत्यक्ष महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. मी त्याबद्दल बदलापूर नगरपालिकेचं आणि आमदार किसन कथोरे यांचं मनापासनं आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की या निमित्ताने या बदलापूरमध्ये पहिला कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली, तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाची. आपण सगळे लोक जाणतो, आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो आहोत, आज आपण जगतो आहोत, आज आमचा स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा ही जिवंत आहे. याचं एकमेव कारण जर काही असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांच्यामुळे हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये अनेक राजे आणि राजवाडे मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारत होते, स्वातंत्र्याची इच्छा सोडून दिली होती, गुलामीत राहणं पसंत करत होते. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना शिकवण दिली आणि संकल्प दिला की शिवबा, तुला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. अरे, कितीही या ठिकाणी मनसबदारी मिळाली, सरदारी मिळाली, तरी परकीय आक्रमकांचं नोकर म्हणून आपल्याला काम करायचं नाहीये. तर आपल्या सामान्य माणसावर ओढवलेलं हे जे संकट आहे, ज्या प्रकारे आपल्या या मराठी मुलखामध्ये आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली जाते आहे, सामान्य शेतकऱ्याला नागावलं जात आहे, ज्या प्रकारे डाका टाकणं चाललेलं आहे, ज्या प्रकारचे अनाचार, अत्याचार, दुराचार आणि बलात्कार पाहायला मिळत आहेत, शिवबा, तुला माझी आण आहे, तुला या मराठी मुलकाला स्वराज्यामध्ये परिवर्तित करावंच लागेल. आणि आई जिजाऊंनी दिलेली आण घेऊन आणि भवानी तलवार घेऊन छत्रपती शिवराय हे मैदानामध्ये उतरले.